एकनाथ शिंदेंचा अंत झाला आहे. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे एकटे पडले का? आता पुढे एकनाथ शिंदेंचं काही होऊ शकणार का? चला सविस्तर थोडं सांगतो तुम्हाला. महाराष्ट्रातलं राजकारण म्हणजे एक थरारक मालिका, ज्यात दर काही दिवसांनी एक प्रकरण उलगडतं, पात्रांची बाजू बदलते आणि नायक कोण खलनायक कोण याची व्याख्या बदलत राहते. या मालिकेचा आजचा केंद्रबिंदू आहे एकनाथ शिंदे, ज्यांनी दोन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवून आणला. एकीकडे शिवसेना फुटली तर दुसरीकडे महायुतीचा चेहरा बनले. पण आज परिस्थिती पूर्णपणे उलट दिसू लागली आहे. आज शिंदेंना समोर जाणाऱ्या आव्हानांचं स्वरूप इतकं मोठं आहे की अनेक राजकीय निरीक्षक सरळ प्रश्न विचारू लागले आहेत. हा एकनाथ शिंदेंचा शेवटचा राजकीय टप्पा आहे का? महाराष्ट्र महायुतीत ते एकटे पडतायत का? आणि हा प्रश्न एवढाच साधा नाही, त्यामागे घटनांची संपूर्ण साखळी आहे. विरोध, नाराजी, तणाव, दिल्लीतले दौरे आणि स्थानिक पातळीवर सुरू असलेली अस्वस्थता. चला जरा सविस्तर जाणून घेऊया की खरंच एकनाथ शिंदे यांचा अंत झाला आहे का आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रात अलीकडेच मंत्रालयातल्या एका महत्त्वाच्या बैठकीला शिंदे गटातील काही महत्त्वाचे मंत्री अनुपस्थित राहिले. हे फक्त गैरहजर राहणं नव्हतं, ते एक संदेश होता आणि तो संदेश होता, शिंदे साहेब तुमच्या घरातच बंड सुरू आहे. शिंदे मात्र त्या बैठकीला एकटे पोहोचले. हा प्रसंग अनेकांना धक्का देणारा होता, कारण हा संकेत मोठा होता. शिंदे गटात नाराजी खोलवर आहे. राजकारणात कधी कधी गैरहजर राहणं हे शब्दांपेक्षा जास्त बोलतं आणि इथेही तसंच झालं. परंतु तणावाचं खरं मूळ स्थानिक पातळीवर आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली आणि डोंबिवली परिसरात शिंदे सेनेचे अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी थेट भाजपमध्ये सामील होऊ लागले. ही बाब शिंदेंच्या गटाला सर्वाधिक जाळणारी होती, कारण ठाणे हे त्यांचं गड मानलं जातं आणि त्याच गडात भाजपने पलटवार सुरू केला. नेते खेचले, पॅनेल कोसळली आणि शिंदेंचा प्रभाव कमी दिसू लागला. स्थानिक पातळीवरील हा तणाव फक्त महापालिका निवडणूक लढतीबद्दल नाही, हा प्रश्न चेहरा कोण आणि दबदबा कोणाचा याचाही आहे. त्यांच्या गटातल्या असंतोषाचा आवाज वाढताच एकनाथ शिंदे थेट दिल्लीला गेले. तिथे त्यांनी अमित शहांची भेट घेतली. ही भेट विकास प्रकल्प म्हणून जाहीर केली गेली, पण राजकीय सूत्रांनुसार खरी चर्चा होती महाराष्ट्रातील महायुतीतील अस्वस्थतेवर, भाजपकडून होणाऱ्या अधिकार क्षेत्रातील हस्तक्षेपांवर आणि शिंदे गटाच्या नाराज नेत्यांच्या प्रश्नांवर. शिंदेंनी काही तक्रारी केल्या आहेत. सर्वप्रथम काही नेते जाणून बुजून वातावरण बिघडवत आहे. मग निर्णय प्रक्रियेत शिंदे गटाला मागे टाकलं जातं. त्यानंतर स्थानिक नेत्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या तक्रारी हलक्या नसतात, कारण त्या थेट महायुतीच्या एकात्मेवर प्रश्न उपस्थित करतात.
या सर्व गोंधळात ajit pawar आणि भाजप गटाने लगेच विधान केलं, महायुतीत काहीच समस्या नाही, सर्व काही ठीक आहे. पण हा ऑल is वेलचा दावा नेमका कोणाला उद्देशून होता? जनतेला की अंतर्गत असंतोष लपवण्यासाठीचा राजकीय गरज? कारण त्यावेळी शिंदे गटातील नाराजी वाढत होती, नेते पक्ष बदलत होते आणि दिल्लीच्या भेटीत शिंदेंनी स्वतःच सांगितलं की काही नेते वातावरण खराब करत आहे म्हणून सगळं ठीक आहे. या दाव्याची हवा फार लवकर निघून गेली. दुसरीकडे विरोधकांनी ह्या परिस्थितीचा फायदा घेत थेट टीका केली. त्यांनी म्हटलं की शिंदे आता महायुतीत एकटे पडले आहेत, अशी लाचारी स्वीकारण्यापेक्षा त्यांनी सत्ता सोडावी. हा आवाज फक्त टीकेसाठी नव्हता, तो सध्याच्या राजकीय स्थितीचा आरसा होता. आता मोठा प्रश्न, शिंदे राजकीयदृष्ट्या कुठे उभे आहेत? एकनाथ शिंदेंची स्थिती सध्या तीन आघाड्यांवर कमकुवत दिसते. सर्वप्रथम त्यांच्या स्वतःच्या गटात नाराजी वाढत आहे. ज्यांनी त्यांच्यासोबत उभं राहून शिवसेना फोडली तेच नेते आज अस्वस्थ आहे. मग भाजपकडून दबाव वाढत आहे. राज्यभरात भाजप आपलं संघटन मजबूत करताना दिसतोय आणि शिंदे गटाचे अनेक नेते भाजपकडे झुकत आहे. हे भविष्यातील समीकरण बदलू शकतं. त्यानंतर ajit pawar गटाचं महायुतीत येणं. अजित पवारांच्या आगमनामुळे समीकरण अजून गुंतागुंतीची झाली आहे, कारण त्यांचा गट ही सत्ता आणि पदांमध्ये मोठा वाटा अपेक्षित ठेवतो. त्यामुळे शिंदे गटाची जागा आपोआप कमी होते. या सर्व घटनांच्या मालिकेनंतर सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, शिंदेंचा प्रभाव आणि भूमिका पुढे कशी बदलणार? चला थोडं सविस्तर समजून घेऊया. सर्वप्रथम शिंदे आता उपमुख्यमंत्री या भूमिकेत अधिक एकटे पडताना दिसू लागले आहेत. त्यानंतर त्यांच्या गटातील नेते भाजपकडे झुकत आहेत. मग दिल्लीला भेट देऊन त्यांना राजकीय आश्रय घ्यावा लागत आहे. त्यानंतर विरोधक त्यांना लक्ष्य करतायत आणि महायुतीतले भागीदारही त्यांना शंभर टक्के पाठीशी नाहीत. राजकारणात जेव्हा नेते स्वतःच्या मित्रांकडे तक्रार करू लागतात आणि विरोधक हसू लागतात तेव्हा परिस्थिती नेहमीच गंभीर होत जाते. मित्रांनो, आता वळूया मुख्य प्रश्नाकडे, शिंदेंचा खरंच अंत होणार का? शिंदेंचा अंत हा शब्द कदाचित फार मोठा आहे, पण त्यांचा राजकीय संघर्ष आता पूर्वीपेक्षा अधिक कठीण झाला आहे हे मात्र निश्चित. मोठं चित्र असं दिसतं, महायुतीत तणाव वाढला आहे, शिंदेंचा गट तुटतोय, भाजपचं वर्चस्व वाढून राहिलं, स्थानिक नेते दूर होऊ लागले आहेत आणि दिल्लीला जाऊन तक्रारी करण्या एवढी परिस्थिती बिकट झाली आहे. ही चिन्ह चांगली नाहीत, पण राजकारणात एकच गोष्ट निश्चित असते, अनिश्चितता. शिंदे पुन्हा उभारी घेऊ शकतात, नव्या समीकरणात स्वतःला बसवू शकतात किंवा वेगळ्या मार्गाने आपलं स्थान टिकवू शकतात. पण सध्याच्या घडीला एक गोष्ट स्पष्ट आहे, ते आज महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या राजकीय परीक्षेतून जात आहे.
महाराष्ट्रातील राजकारणात अजून बरीच पानं उलटायची आहेत. महायुती एकत्र राहील का? शिंदे पुन्हा एकदा परिस्थिती स्वतःच्या बाजूने वळवतील का? की हा खरंच त्यांच्या राजकीय उताराचा आरंभ आहे? या प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या निवडणुकी काळात मिळतील. पण आजच्या क्षणी एकनाथ शिंदेचा प्रवास गोठलेल्या कड्यावर उभा दिसून राहिला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेचा राजकीय वारसा आता संपणार का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.